कारण की ह्याच्यानंतर आम्ही करणार आहोत आज, मी सांगितलं मग कुरमुरे किंवा मुरमुरे नसतात बोलत, तर भडंग करायची असेल तर त्याला चुरमुरे बोलतात.
भ- भडंग भडंग भडंग.
हो, चिन्मय म्हणतो साखर टाक, पण मला जर तिखट खायची असेल तर. ज्यांनी कॉमेंट केलेल्या अशा तीन लोकांना मी गिफ्ट पाठवणार आहे. टटरडा, कशी दिसतेय मी? मस्त ना? आज मी केलं हे फोटोशूट, मला collabration आलेलं, तर मी त्याचे डिटेल्स तुम्हाला नक्कीच सांगणार आहे, पण त्याआधी तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल काय कसला व्लॉग आहे हा. तर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. माझा हा जर लुक तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. आणि आम्ही कसा मेकअप केला, काय काय केलं, कोल्हापुरी भडंग कशी केली याबद्दलचा हा व्लॉग आहे.
तर आजचं फोटोशूट होतं collabration आणि त्यासाठी सिद्धी आणि वैदेही माझ्याकडे दोन तास आधीच आल्या होत्या. आम्ही ठरवलं होतं की साधारण सन डाऊन होण्याच्या आधी आम्ही रेडी व्हायचं, त्यामुळे त्या दुपारनंतर माझ्याकडे आल्या होत्या. आता collabration हे दोन तीन प्रकारचे असतात. एक पेड collabration असतं, एक बार्टर collabration असतं. आमचं collabration हे पेड आणि बार्टर असं दोन्ही म्हणता येईल, कारण की या collabration मला सिद्धीने थोडी अमाऊंट दिली होती, जेवढी मी रेग्युलर घेते तेवढी नाही, पण थोडीशी टोकन ऑफ ॲप्रिसिएशन मला तिने दिलं होतं. या सगळ्यामध्ये घरातली पण कामं चालू होती, कारण की आज मला सुट्टी होती, त्यामुळे लॉक चेंज करायचं होतं.
आणि
खूप दिवस झालं आमचं मेन डोअरचं लॉकच तुटलं होतं, ते चेंज करायचं होतं आणि मी अर्बन कंपनीमधून इमिजिएटली पटकन बोलवून ते लॉक चेंज करून घेतलं. आणि मेकअप हेअर झाल्यानंतर त्या दोघींनी मला साडी नेसवायला घेतली आणि आजचा ब्रायडल लुक असल्यामुळे त्या दोघींनी नऊवारी आणली होती, जी रेंटेड होती आणि जी पुण्याहून आली होती.
सिद्धी
सिद्धी आणि वैदेहीने मला इतकं छान रेडी केलं होतं, कारण इतकी छान मी माझ्या लग्नातही दिसत नव्हते. लग्नात मी माझा मेकअप केलेला आणि हेअर मी दुसऱ्यांकडून करून घेतलेले, पण तेव्हा मी एवढा मेकअप आणि इतकं छान डिझाईन नव्हतं केलं आणि त्याला नऊ वर्ष झाली आहेत बेसिकली.
तेली
तेव्हाचा ट्रेंड थोडा वेगळा होता, आत्ताचा ट्रेंड थोडा वेगळा आहे. त्यावेळेस खूप सिम्पल मेकअप करत होतो, यावेळेस आता सगळ्यांना असं राजेशाही किंवा रॉयल लुक हवा असतो, जो परफेक्टली दोघींनी मला दिला होता. आणि त्यानंतर आमची तारांबळ उडाली, कारण की सन डाऊन व्हायला लागला होता आणि आम्हाला पटापट खाली जाऊन शूट करायला सुरुवात करायचं होतं. आणि हो, या सगळ्यामध्ये फोटोग्राफर येऊन थांबलेलेच होते. मग आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही खाली जाऊन सेटअप करा, तोवर आम्ही येतो. आणि लिफ्टमधून आम्ही पटापट खाली गेलो. खरंच त्यांनी सेटअप करून ठेवलेला.
आणि
ऍक्च्युली एकच लाईट वापरून ते शूट करणार होते आणि नॅचरल लाईट वापरूनही शूट करणार होते.
नॅचरल
ह्या सगळ्यामध्ये आम्ही पळत पळत पटकन मागच्या गार्डनमध्ये गेलो, कारण की तिथेच आम्हाला शूट करायचं होतं. आणि गेल्या गेल्या आम्ही शूटिंगला सुरुवात केली.
कशी घ्यायची आहे, नॅचरल लाईट कसा चेहऱ्यावर घ्यायचा आहे, कसं मी उभं राहिलं पाहिजे, हे सगळं फोटोग्राफर कुणाल मला एक्सप्लेन करत होता.
म्हणजेच
आता कुणाल, सिद्धी, वैदेही या तिघांचेही इंस्टाग्राम पेजेसच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
मी
त्यांचं जर काम तुम्हाला आवडलं तर नक्की त्यांना डी एम करा, त्यांना नक्की आवडेल. आता या सगळं फोटोशूटचं रील आणि फोटोज हे मी इंस्टाग्रामवर टाकणार आहे, त्यामुळे अजूनही मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर नक्की जाऊन तिथे मला फॉलो करा आणि या तिघांचंही काम आवडलं असेल तर त्यांनाही नक्की फॉलो करा.
टडा झालेलं आहे आमचं आता फोटोशूट. अशी दिसतीये मी मस्त मस्त. याचे फोटोज आणि व्हिडिओज मी लवकरच शेअर करणार आहे. त्या आधीच हा व्हिडिओ येतोय, त्यामुळे तुम्हाला हा लुक बघायला मिळतोय, कारण की ह्याच्यानंतर आम्ही करणार आहोत आज, मी सांगितलं मग
भ- भडंग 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 कोल्हापुरी.
याच्या या शूट नंतर आता सुट्टी आहे आज एक दिवस, तर मला चिन्मयच्या डाएटसाठी भजन करायला लागणार आहे, कोल्हापुरी भजन. तर आता मेकअप वगैरे काढतो आणि भडंग करतो. ओके,
जेवढे कष्ट मेकअप करताना लागतात ना तेवढेच कष्ट मेकअप काढतानाही लागतात. एका सिंपल लुकसाठी केसांमध्ये इतक्या पिना असतात की त्या काढता काढता किमान पंधरा मिनिटं तरी जातात.
एकात
त्यानंतर येते वेळ साडीमधून पिना काढण्याची, कारण की जर तुम्ही नऊवारी नेसत असाल तर शिवलेली नऊवारी असेल तर ठीक आहे, पण माझ्यासारखी नऊवारी नेसला तर कुठे कुठे पिना असतील ह्या फक्त नेसवणाऱ्या माणसालाच माहिती असतात. आता एका परफेक्ट लुकसाठी एवढ्या पिना लागतात, नाहीतर जर तुम्ही रेग्युलर नऊवारी नेसता तेव्हा एवढ्या पिना जनरली लागत नाही. आणि म्हणूनच चेंज करून मी लगेच मेकअप काढायला सुरुवात केली, पण त्याआधी मी लेन्सेस काढले, कारण परफेक्ट लुकसाठी मी कलर्ड लेन्सेस लावले होते, जसं की मी स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यासाठी लेन्सेस लावले.
या की
आता कधीतरी छान दिसायचं असेल तर असे एक्सपेरिमेंट करून बघायला काय हरकत आहे, नाही का?
लावले होते. हॅलो, तर काल मी नाही केला शूट तो ब्लॉग, म्हणजे याचा आपला भडंगेचा जो आज करणार आहे मी, ते भडंग आणि भडंगी असं म्हणून चिन्मय मला ओरडतोय, कारण की तो म्हणतोय की ती भडंग नसते ते भडंग असतं.
भडंगे.
तर काल मी जर बोलले असेल ती भडंग तर सॉरी, पण आज मला सुट्टी होती, म्हणजे आज पण सुट्टी होती, तर मी जाऊन हेअर स्पा करून आले, कारण की काल केसांची पूर्ण वाट लागली होती. तर हा ना मस्त वास येतो त्याचा.
मस्त वास येतोय आणि
तर हेअर स्पा केला आणि मग आता उद्या मला शूट आहे, त्यामुळे मला भडंग करायला ते भडंग करायला वेळ मिळणार नाहीये, त्यामुळे आता आज करूच यात भडंग. आणि मी आमचं स्विगी मार्ट आहे आमचं, म्हणजे इन्स्टा स्विगा स्विगी हां स्विगीचं इन्स्टा मार्ट आहे, तिथून हे चुरमुरे मागवलेत.
इन्स्टामार्ट, स्विगीचंच इन्स्टामार्ट.
कुरमुरे किंवा मुरमुरे नसतात बोलत, तर भडंग करायची असेल तर त्याला चुरमुरे बोलतात. हेही मला भर भडंग करायचं असेल तर त्याला कुरमुरे किंवा मुरमुरे नाही म्हणत, त्याला चुरमुरे म्हणतात.
भडंग करायचं असेल तर
तर आधी हे थोडंसं मी टोस्ट भाजून घेते. रोस्ट टोस्ट टोस्ट
नाही, रोस्ट.
रोस्ट रोस्ट नाही,
भाजून घेते. आता कोल्हापूरचा आहे हो, कशाला टोस्ट आणि रोस्ट करायचं चांगलं तिथे.
बाजून घे. हा हा चिन्मय फेऱ्या मारतोय घरात.
बरं चालू दे तुमचं.
तर हे आधी आपण करून घेऊया आणि एका साईडला आपण भडंगसाठी मसाला पण करूया. आता याची रेसिपी अशी प्रॉपर रेसिपी नाहीये किंवा ही ना माझी स्टाईल आहे. तर याच्यात जेवढं बसेल तेवढे चुरमुरे मी टाकते. आणि हा, मी म्हणत होते की मी भडंग मसाला आहे तो आयडियल भडंग मसाला नाहीये माझ मी जो करते तो तो मला असं वाटतंय की हे सगळे मसाले टाकून छान होईल असा मसाला आहे. ही माझी स्टाईल आहे, हे मा-, माझी रेसिपी आहे, तुम्ही करून बघू शकता, नाहीतर प्रॉपर त्याचा, त्याची रेसिपी जी असते भडंग मसाल्याची तीही तुम्ही ट्राय करू शकता. मला जे मसाले छान वाटतात ना ते मी टाकणार आहे. पण याचं काय बरं टेस्ट आणि लुक आणि काय म्हणतात असं प्रेझेंटेशन वगैरे करायचं असेल तर ते भडंग सारखंच दिसेल. ऑफकोर्स अगेन हे जे चुरमुरे आहेत ते भडंगेचे नाही आहे, भडंगेचे नाही आहे, भडंगचे नाही आहेत, त्यामुळे ते तसं नाही दिसणार आहे.
भडंगचे नाही.
पण आता मुंबईमध्ये मी कुठून आता मिळवू, नाही मिळत आणि पटकन मी ऑर्डर केलं तर तेही दिसत नाहीये, मला त्याच्यासाठी कुठेतरी जावं लागेल. त्यापेक्षा आणि सिरियसली म्हणजे अगदी मी खोटं नाही बोलते, शूटिंग वगैरेच्या ह्याच्यामध्ये नाही मिळत, त्यामुळे जे ऑर्डर करून पटकन येईल तेच मी बघते. आणि हे मी काल मागवले होते सकाळी, जेव्हा मी शूट करणार हो, शूट केलं फोटोशूट त्याच्या आधी सकाळी मी मागवले, कारण की मखाने, मखानाची रेसिपी मी टाकली होती मिनी ब्लॉग्समध्ये, डेली ब्लॉगमध्ये, ते संपलेत. आणि मग संध्याकाळच्या खाण्याला काहीतरी छान टेस्टी हवंय, तर म्हणून मी म्हटलं की भडंग करूया. तर हे मी थोडेसे असे कमी गॅस करते, हलवून घेते. खूपच सोपी आणि झटपट होती रेसिपी, मला ना म्हणून आवडते की ना हे जे संध्याकाळचं खाणं आहे ना छोटंसं, त्याच्यासाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. किंवा मखाने जे केले होते किंवा ही किंवा सँडविच करते मी संध्याकाळी, जे पटपट पटपट होतात आणि भूक पण भागते आणि संध्याकाळच्या जेवणा संध्याकाळ म्हणजे रात्रीच्या जेवणाचा आपला काही डिस्टर्ब पण होत नाही, त्यासाठी ही परफेक्ट रेसिपी आहे, म्हणजे परफेक्ट काय म्हणतात डिश आहे. तर पण आणि हा याचा प्रॉब्लेम असा होतो की खाल्लं की आपण खातच राहतो, तर ते तुम्ही करू नका, थोडेसेच खायचे असतात. म्हणजे मी तरी हे फॉलो करते. मी आयडियल काहीही तुम्हाला सजेस्ट करत नाहीये, तुम्हाला जे बरोबर वाटतं ते तुम्ही करा, कारण की मला जे बरोबर वाटतं ते मी करते. नाहीतर तुम्ही म्हणाल की अरे कशाला मग आम्हाला सांगते वगैरे. तर हे पण ही पण पद्धत एकदा ट्राय करून बघा. ओके, आपण एका साईडला मसाला करायला घेऊ. तर हे छान क्रिस्पी पण होतील. आणि मी घेतलंय आता हे भांड, याच्यामध्ये मी टाकणार आहे जिरे. हम्म जिरे आहे, जिरे साधारण एक मोठा चमचा त्याच्यामध्ये टाकणार आहे मी.
ओके, मग मी टाकणार आहे, माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे. हा हा खामकरांचा कांदा लसूण मसाला आहे माझ्याकडे, तो मी याच्यात टाकणार आहे. साधारण दोन चमचे. हे हा जो डब्यातले डब्यातला चमचा असतो ना तो, आणि लाल तिखट जे मी एव्हरेस्टचं वापरते ते असं मी ह्याच्यामध्ये टाकते. हे तीन चमचे टाकते. डन. आता हे एकदा मिक्सर मधून फिरवलं ना की मसाला रेडी होतो. पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की फक्त एवढं टाकून उपयोग होत नाही, त्याच्यासाठी एक टॅक्ट असते, नाही तर मसाला मसाला जळू शकतो. सो सो आता मला हे सगळं या पॅनमध्येच करायचं आहे, त्यामुळे माझ्याकडे ना छोटूसं फोडणीसाठीचं भांड आहे, मी त्याच्यामध्ये याची फोडणी करणार आहे. तुम्ही हे काढून मग ते थंड करून असंही करू शकता, आणि मग परत या पॅनमध्येच तो मसाला केला तरीही चालेल, पण मी झटपट करणार आहे. तर त्यासाठी मी छोट्याशा माझ्या कडलं म्हणतात, कडलं, त्याच्यामध्ये याचा मसाला करणार आहे. एक मिनिट, तो कडलं घेतलंय मी, ते आधी मस्त गरम करते आधी. आणि ऑब्व्हियसली म्हणजे ऑफकोर्स जर भडंग करायचं असेल तर त्याच्यामध्ये शेंगदाणे लागतातच. तर आधी आपण त्या कडल्यामध्ये तेल टाकून शेंगदाणे तळून घेऊया, ते याच्यामध्ये टाकूया. मीठ पण मी आत्ता टाकून ठेवते. बरं, काही लोक ना साखर पण टाकतात. जसं आपण पातळ पोह्यांचा चिवडा करतो त्याच्यामध्ये आपण थोडीशी पिठी साखर टाकतो ना, पण मी नाही टाकणार आहे याच्यामध्ये, कारण मला झणझणीत तिखट असं भडंग हवंय. त्यामुळे मग मला ना तीच गल्लत होतीये, ती भडंग ते भडंग त्याच्यामध्ये. आता लहानपणापासून ती भडंग म्हटल्यानंतर काय करणार आपण?
थोडी साखर, थोडी साखर टाकतो.
नको, साखर टाकली की मग त्याची टेस्ट चेंज होईल.
अगं खूप भारी लागतं.
नको, चिन्मय म्हणतो साखर टाक, पण मला जर तिखट खायची असेल तर, तिखट खायचं असेल.
कोल्हापुरी भडंगमध्ये एक गोडसर टेस्ट असते ना, आणि त्यांनी तिखटपणा एनहॅन्स होतो. जेवढं मला अक्कल आहे तेवढं मी सांगतोय, बाकी तुला बेटर कळतं.
तेल
कढीपत्ता देऊ का तुला?
आहे का तेवढा कढीपत्ता?
झाड आहे आपल्याकडे कढीपत्त्याचं.
असं सांगतोय झाड आहे म्हणजे एवढं मोठं झाड आहे ते, एवढंच आहे ते करते नाही, खूप मोठं दे दे.
कढीपत्त्याचं तेवढंच असतं झाड. देऊ का नको? हो मध्ये नाही मध्ये उत्तर दे ना. तर कात्री लागते त्याच्यासाठी.
मी आता तेल टाकलंय याच्यात आणि आपण शेंगदाणे तळूया. सो साधारण मी एक चार ते पाच चमचे तेल घेतलंय.
त्याच्यामध्ये मी या कडल्यातच, कारण की कशाला मोठं काही करायचं तामझाम, त्याच्यामध्ये साधारण एक दोन तीन चमचे, आता मी अख्खी मूठ भरून टाकले हे असे दिसतंय तुम्हाला, राईट.
पत्ता पत्ता बूटा बूटा
कढीपत्त्याचा इतका छान वास येतोय ना, काय मस्त तोडून आणलंस रे.
फ्रेश आहे.
त्यातलं घेते, कारण की छोटं भांड आहे त्यामुळे लगेच करपू शकतात. झटपट होणारी रेसिपी आहे ही.
तरी तीन दिवस लागले.
तीन दिवस नाही, दोनच दिवस. आणि काल सकाळी ठरवलेलं ते काल मी जमलं नाही मला, केवढी थकले होते काल, सगळ्यांनी पाहिलंच मेकअप बिकअप केवढं होतं. आणि तुम्हा मुलांना काय आहे रे बोलायला.
कढीपत्ता एवढा मी करतोय, तोडून बिडून आणून देतोय.
हम्म. आता हे झालेत मस्त फ्राय, ते मी याच्यामध्ये डिरेक्टली टाकते. सारखा आमचा मसाल्यांचा डबा ना रिकामा होत असतो, काय दोघंच असतो तरी. दे. ओके, तर आता यामध्ये टाकते मोहरी. तेल गरम आहे व्यवस्थित, सो मोहरी, अरे बापरे लावायला लागेल गॅस. ओके, मोहरी साधारण दोन चमचे. त्यामध्ये टाकते मी जिरे, तेही दोन चमचे. आणि लगेच मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते आणि थोडं लांब जाते. आता हे थोडं गरम आहे तोवर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे हिंग या फोडणीतच. सो हिंग टाकलं, ते व्यवस्थित मिक्स केलं. आता हा जो मसाला केलाय तो याच्यामध्ये टाकते आणि तो आपोआप त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि भाजून निघतो. दिसतोय तुम्हाला? नाईस. ह्याचा वास तर इतका कमाल येतोय. आणि हा बेसिक आपला मसाला रेडी झालेला आहे. आता एवढं गरम नाहीये की माझा हात भाजेल. आणि यावेळेस माझे नेल्स पण केलेले नाहीये, त्यामुळे मी डायरेक्ट असं करू शकते. आता टाकूया हा मसाला.
खूप सोपी मेथड आहे आणि एकदम छान असे क्रिस्पी खुसखुशीत चुरमुरे ऑलरेडी झालेले आहेत. हे सगळ्यात अवघड काम असतं, म्हणून मोठं भांडं लागतं. आता मोठी भांडी माझी सगळी वर आहेत, त्यामुळे आणि दोघांपुरतंच जर भर भडंग करायचं असेल तर हे करेक्ट आहे. आता भडंग ना तुम्ही <clears throat> नुसतंही खाऊ शकता किंवा आपण भेळ करतो ना तसं याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, लिंबू असं पिळूनही खाऊ शकता, तेही खूप भारी लागतं. वेगळ्या चटण्या टाकून खाल्ल्या तरीही छान लागतं, पण चटण्या टाकून परत त्याची टेस्ट कशाला हे करायची, खराब करायची. त्यात भडंगीला भडंगला ऑलरेडी एक ओरिजिनल मसाल्यांची टेस्ट असते, त्यामुळे चटण्या बिटण्या नका टाकू. फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू असं ड्राय भेळ करतो ना आपण. बरं, मागच्या व्लॉगमध्ये ज्यांनी कॉमेंट केलेल्या अशा तीन लोकांना मी गिफ्ट पाठवणार आहे, म्हणजे आता मी तेच घ्यायला जाणार आहे. आणि तुमच्याबरोबर मी इंस्टाग्रामच्या स्टोरीमध्ये नक्की शेअर करेन की कुणाला ते प्राइजेस मिळालेत. प्राइजेस म्हणजे काय, माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट आहे, कारण छान कॉमेंट केली होती त्यांनी आणि त्यांना माझे हे प्रयत्न, माझे ब्लॉग्स आवडत आहेत. ते माझ्याशी खूप चांगल्या कॉमेंट, कारण की खूप नॅस्टी कॉमेंट्स म्हणजे खूप वाईट वाईट पण असतात. बरं, रिअल लाईफमध्ये मी अशी करेन का? अस्मिता हे जस्ट कॅरेक्टर आहे, त्यामुळे लोकांना असं वाटतं की खरंच मी रिअल लाईफमध्ये पण लोकांना अशी त्रास देत असेन वगैरे वगैरे. तर ज्या लोकांनी खरंच चांगले कॉमेंट आणि जेन्युइन वाटलेत ना, अशा लोकांना मी अशा तीन लोकांना मी डेफिनेटली प्राईज म्हणजे जे गिफ्ट आहे ते पाठवतीये आणि ते मी इंस्टाग्राम स्टोरीमध्ये मेन्शन करणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अजून मला इंस्टाग्रामला फॉलो करत नसाल तर प्लीज करा. त्याचे फोटो मी इथेही पोस्ट करणार आहे, पण इंस्टाग्रामला जास्त अपडेटेड असतं रेग्युलर, त्यामुळे ते नक्की मला तिकडे फॉलो करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि टट्टरडा थांब, आता गोड हवंय की नाही आपण जरा बघूया. ओ प्लीज
थोडं दे.
का कळलं नाही.
यमी ना? नको खाऊ, तुझं जेवण झालंय. Don't eat this. जेवण झाल्यावर पण हे खातोय. तर आपली भडंग रेडी आहे.
आपलं भडंग.
आपलं भडंग रेडी आहे. <laughs> असं दिसतंय ते छान दिसतंय ना? कलर पण छान व्यवस्थित आलेला आहे. खूप रेड नाही वाटत. तो जो रेड कलर असतो ना भडंग मधला, तो आर्टिफिशियल कलर असतो किंवा त्याची ती जी मिरची वापरतात ना ती कलरवाली मिरची असते. मी घरातल्या रेग्युलर मसाल्यांनी बनवलेलं हे भडंग आहे, त्यामुळे तरीही ते खूप भारी लागतंय. याच्यामध्ये फक्त मी कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि जिरे एवढंच टाकलंय बेसिक मसाल्यामध्ये, त्यांनीही खूप भारी टेस्ट आलेली आहे. त्यामुळे तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा जर आतापर्यंत तुम्ही भडंग केलं नसेल. kolhapur वरून जर कोणी बघत असेल हा व्लॉग, जर काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण माझ्याकडे इथे मुंबईमध्ये जेवढे रिसोर्सेस आहेत आणि जेवढा माझ्याकडे वेळ आहे त्याच्यामधून मॅनेज करून मी हे भडंग केलेलं आहे. त्यामुळे कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करताय म्हणूनच माझं चॅनल हळूहळू का होईना ग्रो होतंय आणि अजूनही अशा छान छान वेगवेगळ्या प्रदेशांमधल्या रेसिपीज मी तुमच्यापर्यंत आणणार आहे. आता मी भडंग केलं, याच्यानंतर मी कोकणातून काही रेसिपी आणणार आहे, काही सावजी स्टाईल आणणार आहे, अशा वेगवेगळ्या रेसिपीज आणणार आहे. आणि काही दिवसानंतर मी त्या त्या भागात जाऊन व्हिजिट पण करणार आहे आणि सबस्क्रायबर्स माझे जसे वाढतील तसे मी त्यांच्या घरी पण जाणार आहे. त्यामुळे मला प्लीज सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.